सहाय्यक उपायुक्त, समाज कल्याण कार्यालय, वाशिम येथे दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून कलावंत मानधन मंजुरीकरिता लाभार्थी कलावंताच्या प्रत्यक्ष मुलाखती आणि सादरीकरण सुरू असून आज सादरीकरणाचा चौथा दिवस होता. यावेळी कलावंताच्या तक्रारीवरून आमच्या प्रतिनिधींनी सदरहून प्रक्रिया जाणून घेण्याकरिता फेरफटका मारला असता कलावंताच्या मुलाखती घेण्याकरिता कोणीही अभ्यासू, जबाबदार असे कलावंताचे सादरीकरण घेणारे परीक्षक किंवा अधिकारी आढळून आले नाहीत. त्याचप्रमाणे कलावंतांना पंधरा ते वीस वर्षाचे साक्षी पुरावे म्हणून प्रमाणपत्र, छायाचित्र व वृत्तपत्रीय कात्रणाची मागणी देण्यात येत होती. अनेक कलावंतांकडे कोणतेही साक्षी पुरावे नसल्यामुळे त्यांना परत पाठविण्यात येत होते. तसेच कलेचे सादरीकरण व्यासपीठावर न घेता बंद कॅबिनमध्ये घेण्यात येत होते. विशेष म्हणजे गेल्या पाच वर्षाच्या पाच बैठकी होऊन पाचशे कलावंतांना मानधन मंजूर केल्या जाणार किंवा केवळ शंभर कलावंतांनाच मानधनाकरिता पात्र ठरविण्यात येणार. तसेच सार्वत्रिक निवडणुकीच्या आचारसंहिते अगोदर कलावंतांना मानधन मंजूर केल्या जाईल आणि त्या जाईल किंवा नाही याकडे जिल्ह्यातील कलावंतांचे लक्ष लागले आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता कारंजा येथून पत्रकार दामोदर जोंधळेकर.